नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि आजचा बड्डे आहे, तर चला ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला मस्तपैकी इथं इथं छोट्यासा बड्डे, तर चला छोट्या भावाच्या छोट्या मुलाचा बड्डे छानपैकी पहिलाच बड्डे आहे त्याच्यावाला आणि साधा सिंपल करायचा जेणेकरून त्याला तब्येत त्याची बरोबर नाही आहे. घराच्या घरातच बड्डे आम्ही साजरा करणार आहे. तर चला पुढं चालून मोठा बड्डे आम्ही करूच. चला घराच्या घरात मस्तपैकी त्या मुलांनी केक वगैरे का हे केला आणि चालले फोटो काढायचं काम मस्तपैकी.
Happy birthday to you. Happy birthday. Happy birthday to you. God bless you. May God bless you. Happy birthday to you. Happy birthday to you.
घाबरायला चालू होतं.
Video पण चालू आहे.
चला तिथं काल भैरवला गेलो होतो आम्ही, तो व्हिडिओ आणि बड्ड्याचा व्हिडिओ मी दोन्ही बी एकत्रच केले.
ए अशी बघ रे. फोटो काढू का व्हिडिओ?
आणि आता बड्डे झाल्यानंतर तर आम्हाला जायचं काल
ए इकडे बघ आरती.
शुभम दादा.
भैरव जयंती आहे, तर तिथं निवद वगैरे घेऊन जात असतो आम्ही दरवर्षी. तर देहू गावामध्ये, तर तिथं देहू गावामध्ये शेजारी लगेच दर्शन करणार आहे आम्ही. तर भैरवनाथाचं दर्शन केल्यानंतर तर ते सुद्धा थोडंफार तुमच्याबरोबर जर शूट घेता आलं तर ते सुद्धा शेअर करणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
गोड.
काय येडे येतंय माझ्यासमोर जातंय मोठं काढतोय.
गोकुळ उरकून घ्यावा.
आपलं सगळ्यात
मी आलोय ना लांबून
गोकुळ
ए, बळच बसवलेलं वाटतंय.
यायला.
चल चल
चल चल पटकन.
उभं राहायचं, उभा कर.
नको राहू दे.
उभा राहत नाही तो अजून.
नाही, राहू दे. त्याचा लगेच बिघडत हे घेऊन का ना.
तिकडे बघ, तिकडे बघ.
ए गोट्या.
ते हा करते, ते हा करते बघ.
खा खा खा.
ए कपडा
कोण म्हणलं खात नाही?
खात नाही रे, ते खात नाही.
फोटो काढ पहिले, म्हणजे उचलायला दे.
नको, खात नाही.
नको चारू नका. हा फक्त असं धरा.
बस सीधा.
अरे ते हे झाला केक.
पकडला ना?
जास्त
मला नाही वाटत फोटो काढेन म्हणून.
नुसता आ करतोय ह्यो पोर.
अहो.
हा करतोय पण तोंडात घातलं.
आला का नाही तू?
गोकुळ व्हाय ना.
गोकुळ चार रे, उठ.
तो तो फक्त
खात नाही तो रे. थोडा. हा, जाऊन दे, जमान जमान जमान.
बाई बाई, नको तोंडात नको लाव, तोंडात नको लाव.
पूजा हात धुवून रे बरं का त्याचा.
तोंडात नको घालू, नुसता ठेवून ठेव.
हस.
हा चाल.
कार्तिकला आवाज देतो शिवम.
कार्तिक, कार्तिक नाही, गोट्या.
कार्तिक मारला.
ए गोट्या.
कार्तिक बघ ना कसं बघतोय.
ते म्हणतो यांचा काय कारभार झाला, मला इकडं बसवलंय तू कुठं.
गोट्या.
कार्तिक.
प्रत्येक जण येतोय, माझ्या तोंडासमोर धरतोय आणि गायब होतोय.
हम्म, झाले हे चाले.
ए ती राहिली, थांब रे, ती राहिली.
तुझं झालंय.
हम्म, काढ आता पटकन.
इकडे तोंड कर, इकडं तिकडं इकडे बघ आरती.
ठीक आहे. काय काय चाललंय नेमकं?
हा, झालं का?
सोनू का पाहतोय, सोनू खातोय. चला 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 पटापटा. हा ती आता जेवढं कोणच ती शांत नाही बसायची.
ए दीदी, वाग वागा, चारू दे त्यांना.
थांब.
काढ फोटो त्यांचा.
आरती ये इकडे आता, चल.
आरती ये इकडं. तू इकडून ये.
सगळे बाजूला होते ना, फक्त गोट्या.
आरती. हा, इकडून ये.
बस आता, बस, खा खा, बस.
बाई, मला तोंड दाखव ना इकडे इकडे बाईच्या माग.
आपण यांना पाहिलं.
ते आवाज दे ना शुभम.
शुभम.
बघितलं बाई, किती क्रेज आहे माझी, नुसते आवाज येतो.
आवर ना.
आवाज दे त्याला, आवाज दे पहिला.
अरे, इतक्या वेळ रडले नाही, आता का रडायला लागले?
ते दोघं गेल्यामुळं.
मग आता कडावरच घे ग. हा
हा,
ते दोघं ते
हा, हो इकडं तू.
तू सरक माग.
दोघं गेल्यामुळे रडायला लागला. आवरा पटकन.
आणि झोप.
गोट्या, ए गोट्या.
आवाज दे रे, आवाज तवा त्याला.
नको बघू तो.
सगळ्या जोड्या चला. काय होईल?
शुभम दादा, हे बघा.
सरक माग आता.
बघू तू बाजू सरक.
एवढे येतील का? ए बसतात का?
बस काय का नाही साईडला सरकायला.
सगळ्यांचा फोटो.
अरे मधी नका रे येऊ कोणी.
हा, तिकडे बघ, आज तिकडे.
सगळ्या बाया बाया मंडळी गोळा व्हा. लाडक्या बहिणीचे पैसे आलेत का?
आले आले, लाडक्या लाडक्या बहिणीचं. चला ना पोरींना, चला पटकन. हा थांब दोन मिनिटं, इथं थांब, चल.
ए पूजा.
पुढचा कॅमेरा
असं तर.
चला तर केक कट करून झाला आणि मस्त फोटो वगैरे झाले. आता आम्ही निघतोय. तर चला मस्तपैकी आम्ही आता निघालो देहूला. तर निवद वगैरे अगोदरच करून ठेवले होते, त्याच्यामुळं आता आम्ही निघतो. आणि तिथे गेल्यासुद्धा तुमच्याबरोबर काय काय शेअर होतं ते सुद्धा शेअर करणार आहे मस्तपैकी. तर चला.
वा.
अय, तू
अक्षदा थांबला टेम्पो का?
हिने वाजवलं ना.
चला चला. हा, इथं का इथं का लावतात टेम्पो?
असं आहे काय? अहो, लावलंय हो टेम्पो. लावला नाही तो, वाजवलं.
चालत जायचं
काय
उतरा.
इथंच?
आला का?
आता इथून दहा पावलं गेलं की इकडे जायचंय आपल्याला.
इथून नसतं मग आता इथे काय?
चला तर इथं आलो आणि आता इथं थोडंसं अंतरावर आहे लगेचच मंदिर आणि साईडला इथं गाडी लावून आता जाणार आहे आम्ही. आता मंदिरात कितपत गर्दी आहे काय माहीत नाही. तर इथं आम्हाला साडेआठ ते नऊ वाजले होते रात्रीचे. तर चला तर तिथं गेले पण मस्तपैकी पूजा वगैरे करणार आहे आणि छानपैकी तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करणार आहे.
मामा मागून.
इकडे ये. कोको तू झोपून राहिलं, झोपेली ना. जन्मदिवस आहे.
त्यात जयंती होती त्याच्यामुळं भरपूर गर्दी असते आणि आरती वगैरे होऊन गेलेली होती. आम्ही गेलो त्याच वेळेस.
चाललेत कुठं?
आणि बघू शकता इथं छोटंसं कालभैरवचं मंदिर आहे आणि खूप काही गर्दी होती. तर प्रत्येकजण येत होतो पूजा करण्यासाठी, आरतीसाठी भरपूर गर्दी असन. तर आम्ही गेलो त्याच्या अगोदर आरती होऊन गेलेली होती. आणि आता छानपैकी इथं पूजा वगैरे करायची. तर ह्या मंदिरामध्ये बाया वगैरे जाती नाही आतमध्ये आणि बाहेरूनच दर्शन घेत्या. तर गडी माणसांना दिवे वगैरे व लावून नैवेद्य आणि जे काय आपल्याला व्हायचं तिथं, तर प्रत्येक गावाची पद्धत असते आणि ज्या परेनुसार किंवा माहितीनुसार काय काय असतं ते तिथं कालभैरवला व्हायचं असतं, प्रदर्शन घ्यायचं असतं, नारळ फोडायचा असतो.
हम्म. नंतर पहिले इकडे.
तर सगळं साहित्य एक ताटामध्ये घालून घेतलेलं होतं आणि आता ते आतमध्ये गडी माणसं पूजा करायला जाणार होते.
आता मला काय माहिती.
आम्ही बाहेरूनच इथं दर्शन घेणार होतो. तर प्रत्येकजण बाहेरून दर्शन घेत होतो, आतमध्ये बायकांना एंट्री नाही आहे. तर चला आता मस्तपैकी ते पूजा वगैरे करते.
काढ गं.
इथं फोटो वगैरे बाहेर काढले आणि मोठं असं उमराचं झाड आहे इथं मस्त औदुंबराचं छानपैकी.
इकडे बघ मम्मी, पप्पा.
आणि तिथंसुद्धा दिवे वगैरे लावून आणि आतसुद्धा इथं कालभैरवच्या मंदिरात दिवे वगैरे लावून चालवले होते.
काय
तेल वगैरे जाळलेलं किंवा हे केलेलं चांगलं असतं. तर अशा पद्धतीने आता आम्ही माहितीनुसार तर नैवेद्य वगैरे घेऊन जातो, काय काय आहे जे माहिती त्यानुसार.
फोटो ना व्हिडिओ काढते.
तर चला आता ते मस्तपैकी पूजा वगैरे करून येते.
सोनू फोटो काढा. याला का नाही नेणार?
चला तर एक एक करून सगळ्यांनी पूजा वगैरे करून घेतली.
मामा
जास्त मोठं मंदिर नाही किंवा जास्त छोटं मंदिर नाही आहे, मस्तपैकी अशा पद्धतीचं आतमध्ये आहे.
मामा
तर बघू शकता प्रत्येकजण दिवे वगैरे लावत होतो, नारळ फोडून तिथं ठेवत होतं. आणि चला सगळ्यांनी गडी माणसांनी आतमध्ये जाऊन मस्त पूजा वगैरे केली.
उत्साहीच सगळे.
आम्ही बाहेरून दर्शन वगैरे घेतले आणि आता शेजारीच लगेच देवगावाचं तिथं शेजारी मंदिराच्या देवच्या तिथं ते मंदिर आहे, तर तिकडंसुद्धा दर्शनाला जाणार आहे. तर चला इथं गर्दी वगैरे काही नव्हती, जे जे हे होते. तर आता पुढं एकादस होते त्याच्यामुळं लांबून लोक आलेले रात्रीचे होते बारीमध्ये. तर चला आता आम्ही सुद्धा पटपट आता बारी लावून दर्शन करणार आहे.
थांब जरा, थांब जरा, हे पडू नको.
असं मागून काढे सगळं. अहो हाय ता.
चला तर तिथं आम्ही मस्तपैकी दर्शन घेतलं, पण तिथं फोनला काय अलर्ट नाही आहे आतमध्ये व्हिडिओ काढायला. इथं बाहेर आम्ही व्हिडिओ काढला थोडाफार आणि बाहेरच्या आवारामध्ये फोटो वगैरे छान छान काढले मुलांनी आणि इथं थोडेफार बाहेरचं शूट केलं. तर आतमध्ये मोबाईल काही नेऊन देत नाही, त्याच्यामुळं आम्ही काही आतमध्ये शूट केलं नाही. तर प्रत्येक मंदिरात तसंच आहे, आतमध्ये काय शूट करून देत नाही. तर इथं बाहेरचा आवार आहे, तुळशी वृंदावन किंवा हे बाहेरचं जे आपण फेरी मारून येतो तिथं. तर अशा पद्धतीचे आम्ही फोटो काढले, व्हिडिओ काढले आणि बघू शकता खूप छान परिसर होता. आता आम्ही इथून निघालो. तर चला पूर्णपणे इथं मंदिराला फेरी घालून आणि इथं समोरून येऊन इथं दर्शन घ्यायचं. तर खूप छान असं मंदिरात गेल्या वाटतं आणि बघू शकता इथं समोरून आल्या अशा पद्धतीचं इथं. तर जेणेकरून दीपमाले दीपमाळेच्या पाया पडून आणि चक्कर मारून अशा पद्धतीने आम्ही आलो. तर हे बाहेरचा आवार आहे, आतमध्ये अजिबात शूट करून देते नाही.
आता वेळेला बी घे.
हा, सगळ्यांनाच घेतो. आता या ना, पटापट या, पटापट या.
इथं बाहेर छोटे मोठे मंद मूर्ती येतात, त्याचेसुद्धा दर्शन वगैरे घेऊन घेतलं. इथं दिवे वगैरे लावेल होते. तर बघू शकता सगळ्यांनी दर्शन वगैरे घेतले आणि इथं आता आतमध्ये जेणेकरून जे विनायकरी असत्या तर त्यांच्यासुद्धा दर्शन घेतलं. तर छानपैकी ते विनेकरी इथं विणा वाजवत होते आणि इथं पालखीसुद्धा आहे छोटीशी, तर त्याचंसुद्धा आम्ही दर्शन वगैरे घेणार आहे. तर बघू शकता छोटीशी पालखी खाली आणि ती एकदम जेव्हा पालखी निघते तेव्हाच काढीत असत्या. तर सगळ्यांनी विनेकरीचे छानपैकी दर्शन वगैरे घेतले आणि इथं पालखीचं सुद्धा दर्शन आता घ्यायला प्रत्येकजण एक एक येतं. तर बघू शकता अशा पद्धतीने मस्तपैकी इथं दर्शन वगैरे सर्वकडून आम्ही घेऊन आलो छानपैकी आणि छान दर्शन झालं. आमच्याला गर्दी वगैरे एवढी काही नव्हती, थोडासा आम्हाला उशीर झाला होता, पण छानपैकी दर्शन वगैरे झाले. आणि इथं सुद्धा जेणेकरून इथं साईडला पालखी आहे, त्या पालखीचं सुद्धा दर्शन व्यवस्थित झालं.
सारखा घ्या ना पुढे त्याचा येऊ द्या ना व्हिडिओ.
देहू गावात भरपूर फिरण्यासारखं आहे, गाथा मंदिर किंवा तिकडं जेणेकरून झाड हलतं तिथं, तर भरपूर ठिकाणं आहे.
कशाला मम्मी म्हणते का वाजवा.
तर आम्ही इथं चालवलं, उशीर झाला होता आम्हाला खूप त्याच्यामुळं. आणि भरपूर ठिकाणी मंदिर आहे छान छान बघण्यासारखे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला छोटासा कसा वाटला, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.